असताना तिकडे नेटचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आता पुण्यात आलो आहे. घरात वायफाय आहे बघा, इकडे वायफाय आहे आमचा, दाखवतो तुम्हाला. त्यामुळं <laughs> इकडे श्री स्वामी समर्थ वायफाय आहे बघा, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळं लाईव्ह क्लिअर दिसतो. आणि गावाकडे कसं शेतात नाही इकडे तिकडे फिरताना लाईव्हला प्रॉब्लेम येतो. ज्योतिताई आहेत का तुम्ही? अच्छा अच्छा, ज्योतिताई स्वागत आहे. माझ्या फार जुने का मला ते तुमचा फोटो दिसला नाही ज्योतिताई. तुमच्या दोन तीन चॅनल आहे. ज्योतिताई बऱ्याच दिवसांनी आला, आता काकांच्या लाईव्हवर सगळ्यांना रेग्युलर या. काका आता रेग्युलर लाईव्ह घेणार आहे 15 दिवस तरी. रात्री 9 वाजता आपला फिक्स लाईव्ह असेल, 9 ते 10. नक्की लाईव्हवर या, तोपर्यंत सगळ्यांना भेटूया. बाय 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 मित्र. काकू तयार आहेत, काकू मला म्हणतात चला चला जायचे. हो मित्र, आमचे एक काका आहेत, त्यांचा बड्डे आहे, 85वा बड्डे, 85 वर्षाचे आहेत ते, त्यांचा बड्डे आहे. त्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीमधनं हॉटेलला जेवायला नेत आहेत. हॅलो दादा, मी ज्योती. ओके ज्योतिताई, स्वागत आहे. नक्की नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मनोज दादा धन्यवाद, तुम्ही छान छान बोलला, छान विचार तुम्ही, छान आठवणी तुम्ही कपिल दादा संदर्भातल्या शेअर केल्या, त्याबद्दल खूप खूप बरं वाटले. धन्यवाद नाही म्हणता येणार, पण खूप खूप बरं वाटले. चला मित्र, आपण रात्री भेटूया 9 वाजता. आता मला जायचं आहे, 54 मिनटं लाईव्ह झालेलं आहे आणि बोलून बोलून ताण पण लागलेले आहे. आपण भेटूया 9 वाजता आज रात्री, नक्की लाईव्हला या. आपले दिवसातले लाईव्ह कधी पण असतात, 11 वाजता, 11 सकाळी 11चा फिक्स असतो लाईव्ह, 11 आणि रात्री 9. चला मित्र, bye bye, tata, see you. धन्यवाद सर्वांचे. अरे बापडे, देवीदास दादा आलेले आहेत. देवीदास दादा स्वागत आहे तुमचे, लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि देवीदास दादांना पण माहिती आहे कपिल शहाचं आपल्या बरोबर राहिले नाही आहे, त्यांचं दुःख निधन झालेलं आहे. बऱ्याच जणांनी काल त्यांच्या कम्युनिटी पोस्टवर त्यांना श्रद्धांजली वाहिली होती, आपण पण श्रद्धांजली वाहिली आणि आजचा पण लाईव्ह आपण त्यांना समर्पित केलेला आहे. आणि रात्री 9 वाजता पण आपण आपला जो लाईव्ह असेल तो त्यांच्या आठवणी आपण आठवणीची उजळणा करणार आहोत. जसे आत्ताच्या लाईव्हवर मनोज दादांनी त्यांचे विचार, त्यांच्या आठवणी आपल्याला सांगितल्या. हो मित्र, कल हो ना हो, आमचे देवीदास गावडे दादा आहेत, त्यांचा पण चॅनल आहे, गोड चॅनल आहे. ते माझे जुने फॉलोअर्स आहेत, मी पण त्यांच्या लाईव्हवर जात असतो, अधूनमधून जात असतो, असं काय नाही रोज, कारण की माझे जवळजवळ 250 यूट्यूबर्स आहेत, 250 यूट्यूब फॉलोअर्स आहेत. 250 लोकांच्या लाईव्हवर जायचं शक्य नाही, तरी पण मी एकदा रेकॉर्ड केलं तर 40, 50 ते 60 जणांच्या लाईव्हवर गेलो होतो दिवसातनं. जायचं, हाय हॅलो म्हणायचं, काय हरकत नाही. चला गावडे दादा, पुणेकर काका, रामकृष्ण हरी. हो, पुणेकर काका पण म्हणतात. ज्योतिताई धन्यवाद, सॉरी हा, मी तुम्हाला ओळखलं नाही.
ज्योतिताईंचा पण चॅनल आहे, त्या माझ्या फार जुन्या सबस्क्रायबर आहेत ज्योतिताई. जीवनाबद्दल घडवणारे विचार, कारण की चॅनल मी तुमचे 3 चॅनल आहेत मला वाटतं, त्यातले मी तिन्ही सबस्क्राईब केले आहेत. पुणेकर काका, रामकृष्ण हरी. गाडवे दादाचा पण लाईव्ह असतो, त्यांचा पण चॅनल आहे, नक्की चॅनलला व्हिजिट करा. चला मित्र, आपला लाईव्ह जवळजवळ आता 55 मिनिटं झालेत. काका 55 मिनिटं कंटिन्यू बोलतायत. 12वा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. ओ गावडे दादा, गावडे दादांचं पण चॅनल आहे, नक्की त्यांना जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. सर्वजण आज लाईव्हवर आले होते. गावडे दादा लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. नंतर आमच्या ज्योतिताई लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. नंतर आमचे मनोज दादा लाईव्हवर आले होते, त्यांनी पण छान छान विचार मांडले. नंतर आमचे बाजीराव यम दादा लाईव्हवर आले होते, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. त्यानंतर मग आमचे झुंजार शेतकरी म्हणजे आमचे बारामतीकर आहेत झुंजार शेतकरी, त्यांनी चॅनल चालू केलं. तर म्हणजे काका चॅनलला नाव काय देऊ, तर त्यांना म्हटलं झुंजार शेतकरी नाव द्या. त्यांनी ते चॅनलला नाव दिले झुंजार शेतकरी. नंतर आमचे शिवादादा आलते लाईव्हवर, त्यांचं पण चॅनल आहे. छान व्यक्तिमत्व आहे शिवादादांचं. ओमकार दादा यंग यंग माणूस आहेत, यंग यंग क्रिएशन आहे त्यांचं, चॅनलचं पण नाव आहे ओमकार क्रिएशन. शिवदादा आलते. आमच्या तनुजाताई आलत्या, तनुजाताई तुमचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आमच्या लाईव्हवर आले होते आज श्री स्वामी समर्थ म्हणाले आमच्या तनुजाताई, त्या स्वामी भक्त आहेत. सकाळी पण मी काही पण प्रताप दादांच्या लाईव्हवर गेलो तेव्हा पण त्या होत्या. स्वामी समर्थ बाळूमामाचं दर्शन दाखवते. आणि अशीच अशीच दुपारी दादा आले, ते पण माझे फॉलोअर्स आहेत. त्यांचं पण ते पण सगळ्यांना सपोर्ट करत असतात. अशीच दादा सगळ्यांच्या लाईव्हवर जात असतात. जसे आमचे कपिल शाह सगळ्यांच्या लाईव्हवर जायचे, पण ते आता परवा त्यांचं दुःख निधन झालं, ते आपल्याबरोबर नाही आहे. त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली चॅनल सुरू करताना. आज रात्री पण आपण एक कार्यक्रम घेणार आहोत. नंतर MH आलते, MH 12, आम्ही MH 09, अच्छा MH 09 आलते. नंतर म्हणजे मानस मानस मेहके आलते, नवीनच होते आपल्या लाईव्हवर आज, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. नंतर विपुल आलते, विपुल भाऊ धन्यवाद. नंतर.